श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार. चला तर मग आज आपला विषय आहे आपली कुलदेवीची सेवा कशी करावी आणि घरच्या जे करता धरता महिला आहेत त्यांनीच कुलदेवीची सेवा करायची असते. आपल्या घरामध्ये खूप अडथळे येतात, लग्नामध्ये अडथळे येतात, घरामध्ये सारखं भांडणे होतात, आपल्या संतान प्राप्तीमध्ये अडथळे येतात, आपलं व्यापार चांगलं चालत नाही, घरामध्ये मुलं उद्धंडसारखे वागतात, एकमेकाचं पटत नाही, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येतात, नोकरीमध्ये अडथळे येतात, व्यापार आपलं चांगलं चालत नाही, नुकसान होतं. अशा वेळेस आपल्याला खूप काही आपण सेवा करतो, आपण चांगलं वागतो, कुणाशी वाईट करत नाही, कुणाशी वाईट बोलत नाही, आपण प्रामाणिकपणाने राहतो, आपण देवाची सेवा करतो, आपण दानधर्म करतो, कुणाचे मन दुखवत नाही, आपलं सगळं चांगलं व्यवहार आपण सगळ्यांशी वागतो, तरीही पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीला समोर जावं लागतं. ह्याचं कारण हेच असतं, आपण सगळ्यांना करतो पण आपल्या जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीची सेवा आपण करत नाही. जसं घरातली आई असती, आपण दुसऱ्यांच्या आईला खाऊ घालतो, त्या आईला सन्मान करतो, दुसऱ्यांच्या आईसाठी आपण कपडे दान करतो, पण आपली घरची आई तिच्या आईला तिचं मान सन्मान आपण करत नाही. घरच्या आईला आपण कधी बोलत नाही, घरच्या आईचं कधी पोट भरून जेवली का विचारत नाही. मग ती आई तडफडतच राहणार, ती मुलांना आशीर्वाद देणार का? मग आपण दुसऱ्यांच्या हजार आईला तुम्ही संतुष्ट करा, पण आपली घरची आई तिला आपण मान सन्मान नाही केलं, तिचं जर आपण संतुष्ट नाही केलं, तिला सन्मान करून तिला खुश नाही ठेवलं, तर मग आपल्याला ती आई कधीच आशीर्वाद देणार नाही. मग आपण हजार दुसऱ्यांच्या आईला आपण दान करू. म्हणून त्याच प्रकारे दुसऱ्यांच्या आईचा आशीर्वाद आपल्याला जास्त लागणार नाही, पण आपली जी आई असती तिचं हृदय एवढं आभाळा एवढं असतं, तिचं आशीर्वाद मुलांसाठी आभाळा एवढं त्यांचा आशीर्वाद असतं. म्हणून आपल्या आईची आपण मान सन्मान करतो. ज्याच्या आईचं आशीर्वाद त्याच्या मुलावर असतं, त्या मुलांचं प्रगतीसाठी त्यांच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी कोणीच रोखत नाही, असं एक हे आहे, हकीकत आहे. त्याच प्रकारे ही कुलदेवी आपल्या आईसारखीच असते. आपल्या कुलदेवी ही आपल्या वडिलांसारखी, जसं आई वडील आपल्या मुलांचं चांगलं व्हावं असं विचार करतात, तर हे देवता जे कुलदेवी आणि कुलदेवता, जसं आई आणि वडील आहेत त्याचप्रमाणे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन असतात. तर आपल्याला हे जाणून समजून घ्यायचं आहे की आपली कुलदेवी कोणती आहे आणि कुलदेवता कोणते आहेत. जसं आता आमची कुलदेवी आहे तुळजापूरची भवानी, आणि कुलदेवता आहेत मसनीर. तर तुमचे कोणते कुलदेव आहे आणि कुलदेवी आहे ते जाणून घ्यायचं आहे. मग ह्या सगळ्या अडथळे तुमच्या घरात येत असेल तर आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आणि कुलदेवीची सेवा मुख्य महिलांनी करायची असतात. ज्या घरच्या जे मुख्य महिला असतात त्या महिलांनी आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. महिन्यातून एकदा तरी कुलदेवीची वटी भरायची असते आपल्या घरामध्ये. पौर्णिमेला किंवा अष्टमीला, महिन्यातून 2 अष्टमी येतात आणि एक पौर्णिमा येते आणि नवरात्री येतात. नवरात्रीमध्ये तर आपण कुलदेवीची वटी भरतच असतो. पण महिन्यातून ह्या एक ठरवून घ्यायचं आहे, पौर्णिमा किंवा अष्टमीला, दुर्गाष्टमीला आपल्याला कुलदेवीची वटी भरायची आहे. वटीमध्ये काय आपल्याला एक खण लागणार आहे, नारळ, वटीचं सामान, विडा, तांबूल, 11 रुपये दक्षिणा आणि वटीचं सामान, एवढ्या वस्तू घ्यायचं आहे. जर तुम्ही जवळपास तुमची कुलदेवीचं मंदिर जर असेल तर तुम्ही कुलदेवीचं मंदिरात जायचं आहे आणि ती वटी भरून यायची आहे. समजा आता जवळपास तुमचं कुठं मंदिर नाही, तुम्ही जाऊ शकत नसाल तर आपल्या घरामध्ये कुलदेवीचं फोटो तर असायलाच हवा. सगळ्यांच्या मंदिरामध्ये कुलदेवीचा फोटो टाक असतोच. मग आपल्या मंदिरामध्येच कुलदेवीची वटी भरायची आहे. ते सगळे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे आणि कुलदेवीची जसं आपण मंदिरात जाऊन भरतो तसंच आपल्याला घरामध्ये भरायचं आहे. मग ते साहित्य मग काय करावं, मग ते जे काही आपण गहू वापरलेले आहेत, गहू गव्हात टाकावं, खणाच्या काजवळ खण काढून घ्यावं, नारळ प्रसाद म्हणून आपण घ्यावं, घरातल्या सगळ्या लोकांनी हे करावं, प्रसाद घ्यावं आणि वस्तूच्या जागी वस्तू ठेवावी. आणि पुढच्या पौर्णिमेला अजून तेच खण आपण वापरू शकता. असे आपल्याला आई सन्मान करण्यासाठी वटी जरूर भरावी. तसेच वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मुख्य स्थानी, म्हणजे जसं आता कुणाची जर तुळजापूरची देवी असेल तर एकदा तरी तुळजापूरला वर्षातून एकदा तरी त्यांच्या मुख्य स्थानी जाऊन त्यांचा मान सन्मान करून यावं. किंवा आपल्या घरामध्ये काही चांगलं कार्य घडलं किंवा मग एखाद्या मुलाला चांगली नोकरी लागली किंवा मुलाचं आपलं लग्न जमलेलं आहे किंवा आपल्या मुलांचं घरामध्ये संतान प्राप्ती झाली आहे, अशा काही चांगल्या गोष्टी आपल्याकडे घडल्या तर आपण आई मुख्य त्यांच्या स्थानी जाऊन आईचं कुलदेवीचं मान सन्मान करून त्यांना ह्या आपल्या चांगल्या गोष्टी ह्या तुमच्या आशीर्वादानेच माझ्या परिवारामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या आणि असंच माझ्या चांगल्या गोष्टी घडत असू द्या आणि तुमचं आमच्यावर आशीर्वाद असंच कायम ठेवा आणि तुम्ही आमच्याकडनं अशीच सेवा करून घ्या. म्हणून आपल्या कुलदेवीला मान सन्मान करून विनंती करून आपण एकदा वर्षातून एकदा तर आपण जाऊन यावं आणि चांगल्या गोष्टी घडल्या तरी मध्ये आपण गेलं तरी पण चालेल. जर मध्ये आपण चांगल्या कार्य घडले तर चांगले हो झाले म्हणून बी सांगावं, चांगले होणार आहे म्हणून बी एकदा जाऊन मान सन्मान करून आवर्जून यावा. असे केल्याने पहा आपल्या घरावरती कोणतेही अडथळे येत नाही. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. म्हणून इकडच्या तिकडच्या देवांची सेवा करून आपण खूप थकलेला असाल तर आपण कुलदेवीची सेवा करायला सुरुवात करा, कुलदेवांची सेवा करायला सुरुवात करा. मग तुमच्या जीवनात कोणतेही प्रश्न राहणार नाहीत. मग तुमचं कुलदेवता कोणता आहे ते सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवाच्या जे मुख्य स्थान आहे तिथे जाऊन मानसन्मान करून यायचा आहे. मानसन्मान म्हणजे काय? आपल्याला जर कुलदेवीला जात असाल तर वटी, खण, नारळ, पाळणा, खेळणा, विडा, नैवेद्य ह्या सगळ्या वस्तू आपल्याला घेऊन जायचं आहे आणि आई भगवतीला अर्पण करून आपली इच्छा सांगून यायचं आहे. कुलदेवताला पण तसेच आपले जर कुणाचे खंडोबा आहे, कुणाचे भैरोबा आहे, जसे जसे तुमचे कुलदेवता आहेत तर त्या कुलदेवताचं समजून घ्यायचं आहे आणि त्यांचं सुद्धा अशाच प्रकारे मान सन्मान, टायल, टोपी, नारळ, भंडारा ह्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं आहे, नैवेद्य घेऊन जायचं आहे आणि मान सन्मान करून आपण दर्शन करून यायचं आहे. असे केल्याने पहा आपल्या घरावरती भगवान महादेव म्हणजे कुलदेव हे महादेवच आहे. खंडोबा आणि भैरोबा हे सगळे महादेवांचेच अवतार आहेत. कुलदेवी जसं तुळजापूरची देवी, माहूरगडची रेणुका, कोल्हापूरची भवानी, ह्या सगळ्या देवी अलग अलग रूप आहेत, पण ह्या सगळ्या पार्वतीचेच रूप आहेत. जसं शिव पार्वती हे आपले कुलदेवता, प्रत्येकांचे हे कुलदेवता असतातच. आपण आपलं आपलं तुम्ही समजून घ्या की तुमच्या कुलांचे देवता कोणते आहेत आणि त्याच कुलदेवतांची सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या प्रत्येक कामामध्ये कधीही अडथळे येणार नाही, संकट येणार नाही. सहज कोणतीही कठीण कार्य असू द्या, सहज सुटून जातात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं आपण एक माळ तरी जरूर सेवा करावी रोज सकाळ संध्याकाळ. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभ दिवस जावो. तुमच्या सगळ्या चांगल्या याच्या कुलदेवीच्या कृपया आशीर्वादाने पूर्ण होईल. कुलदेवीची सेवा करा, सगळी इच्छा पूर्ण होतात, प्रत्येक संकट सहज टळून जातात. धन्यवाद.